तुम्ही बनवलेली भाकरी व्हिडिओमध्ये दिसते तशी मऊसूत होत नसेल किंवा पातळ किंवा कडेला तडे पडत असतील आणि अशा बऱ्याच अडचणी तुम्हाला येत असतील किंवा तुम्ही नव्याने भाकरी शिकत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. इथे मी भाकरी करण्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याला मी आता थंड पाण्यानेच भिजून घेते आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याला मऊसूत आपल्याला भिजून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ जुनं झालं असेल तर यामध्ये कोमट पाणी टाकायचं, म्हणजे भाकरी मऊ होते आणि तुटत नाही. भाकरी करताना जितकं पीठ तुम्हाला मळायचं आहे तेवढंच घ्यायचं, खूप मोठा गोळा नाही भिजवून ठेवायचा, म्हणजे भाकरीचा चिकटपणा जो आहे तो निघून जातो आणि भाकरी जी आहे ती तुटते किंवा ती हातावर घेता येत नाही, त्यामुळे जास्त पीठ नाही मळून घ्यायचं आहे. तर इथे आता मी हाताच्या तळ हाताने त्याला छान मळून घेणार आहे. नेहमी हाताच्या तळ हाताने त्याला छान मळायचं, त्यामुळे भाकरीला चिकटपणा येतो आणि भाकरी तुटत नाही. साधारण मिनिटभर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ही भाकरीचं पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. तुम्ही जितकं जास्त भाकरीच्या पिठाला मळणार तेवढी जास्त भाकरी छान होते, म्हणजे ही भाकरी तुटत नाही आणि कड्यांना तडे देखील पडत नाही. तर अशा पद्धतीने आपला गोळा जो आहे तो आता छान मळून झालेला आहे. आता याला आपण याचा एक गोळा तयार करून घेऊया या पद्धतीने आणि याला पुन्हा असा एक गोल आकार देऊन हातावर अशा पद्धतीने त्याला थोडं दाबून घ्यायचं आहे, थोडं मोठी करून घ्यायचं आहे हा गोळा. आणि त्यानंतर इथे खाली ताटामध्ये जे आहे थोडं पीठ टाकायचं आहे, खूप नाही टाकायचं, खूप टाकलं तरी भाकरी खाली चिकटते किंवा कमी टाकलं तरी देखील भाकरी चिकटते आणि भाकरी हातावर येत नाही. त्यामुळे थोडंसं पीठ टाकायचं, सगळीकडे पसरवायचं, हाताला पुन्हा थोडंसं पीठ लावायचं आणि असं एक हाताने हळूहळू आपल्याला थापून घ्यायचं आहे. पुन्हा हे पीठ जे आहे ते पुन्हा भाकरीखाली घ्यायचं आणि पुन्हा असं तळ हाताने पुन्हा त्याला हळूहळू थापत राहायचं. तर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही दोघं हाताने या पद्धतीने त्या भाकरी जी आहे ती थापून घ्यायची आहे. तुम्हाला परातीत किंवा ताटात भाकरी थापता येत नसेल तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा ही भाकरी थापू शकतात. ज्यांना जमत नसेल, जे नव्याने शिकत असतील त्यांनी पोळपाटावर घ्यायचं, म्हणजे पोळपाटावर भाकरी खाली चिकटत नाही. तर आता आपली भाकरी जी आहे ती थापून घेतलेली आहे, पण कुठे कुठे आपल्याला जाडसर वाटत असेल, कुठे वाटतं की मध्ये जाड राहिली असेल तर असं हलक्या हलक्या हाताने पुन्हा त्याला थापून घ्यायचं आहे. एकसारखी आपली भाकरी राहिली पाहिजे. कडेला थोडा हात लावत राहायचा, म्हणजे आपल्याला जाणवतं की भाकरी कुठे जाड राहिली आहे वगैरे. आणि भाकरी जर असे तडे पडले की त्याला पुन्हा असं छान जुळवून घ्यायचं. तर आपली भाकरी जी आहे ती पूर्णपणे थापून झालेली आहे.
आता ह्या भाकरीला उचलताना एका हातावर घ्यायची, खालचा जो भाग आहे तो आपल्याला वरती करायचा आहे आणि अशा पद्धतीने भाकरी आपल्याला तव्यावर टाकून घ्यायची. आता पाणी टाकताना भाकरीवर सगळीकडे पाणी लागलं गेलं पाहिजे, कुठेही भाकरी कोरडी नको म्हणून सगळीकडे काठांना पण पाणी लावायचं व्यवस्थित, नाहीतर भाकरी ही कोरडी दिसते.
भाकरी टाकताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. भाकरीला लावलेलं पाणी हे 15 ते 20 सेकंदात सुकून जातं, तर त्यावेळी सुकल्यानंतर कडेने सगळीकडे भाकर मोकळी करून घ्यायची आणि भाकरी हातात धरून अलगद हाताने ती उलटवून घ्यायची आणि आता गॅस मोठा करून भाकरी आपल्याला पूर्ण शिजू द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटात पुन्हा हे चेक करून घ्यायचं भाकरी शिजली की नाही. तिला पलटवून बघायची, जिथे कच्ची वाटत असेल त्या भागाला पुन्हा शेकून म्हणजे शिजवून घ्यायची. असं आपण सगळ्या काठाला आपली भाकरी जी आहे ती शिजवून घेणार आहोत. तुम्ही तव्यावर उलटी केली तरी चालेल, मी आता गॅसवर करून दाखवते. गॅसवर ही भाकरी अशी उलटी टाकायची आणि तुम्ही पाहू शकता भाकरी आपली छान फुललेली आहे. हिला एक काही सेकंद गॅसवर असंच राहू द्यायचं म्हणजे ती सगळीकडून होईल आणि नंतरून काठांना हळूहळू सगळीकडून ते आपल्याला शिजवून घ्यायचे, कारण काठांना कच्ची राहते. भाकरी सगळीकडून छान मस्त खरपूस भाजून घ्यायची, कच्ची नाही राहू द्यायची, नाहीतर मग चवीला चांगली लागत नाही, ओलसर लागते. त्यामुळे भाकरी सगळीकडून छान खरपूस भाजून घ्यायची. आता पाहू शकता तुम्ही आपली भाकरी जी आहे ती सगळीकडून छान खरपूस भाजून झालेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या भाकरी आपण करून घेणार आहोत. तर कशी वाटली आजची तुम्हाला साधी सिंपल रेसिपी आहे? रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकतात आपली भाकरी किती मऊसूत झालेली आहे आणि सगळीकडून कुठेही चिटकलेली नाही, मोकळी झालेली आहे. भाकरी जेव्हा करतो त्यानंतर ती गरम गरम एक चाळणीमध्ये कापड ठेवून त्यावर भाकरी ठेवायची, म्हणजे जी गरम वाफ असते ती सगळी निघून जाते आणि भाकरी आपली ओली राहत नाही. तुम्ही पाहू शकतात मी चाळणीवर कापड ठेवले आणि मग भाकरी ठेवले आहेत आणि वाफ सगळी निघून जाते. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा भाकरी करा. तुमच्या भाकरी कशा झाल्यात मला कमेंट करून नक्की सांगा. ही भाकरी सकाळी केली तरी संध्याकाळीसुद्धा अशीच मऊसूत राहते. तुम्ही या टिप्स वापरून भाकरी नक्की बनवून बघा. भेटूया अशाच पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.